आत्ताची सर्वात मोठी बातमी, शेंबाळपिंपरीत गोडाऊनमध्ये भीषण आग लागली. या आगीत 40 लाखाचा माल जळून खाक. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे गोडाऊनला अचानक आग लागल्याने त्या आगीत 40 लाखाचा माल जळून खाक झाला आहे. प्राप्त माहितीनुसार शेंबाळपिंपरीतील रहिवासी गोपाल अरुण पेंदे यांचे दुकान व गोडाऊन हिंगोली रोडवर आहे. त्यांनी कर्ज काढून दुकान व प्लास्टिक मॅन्युफॅक्चरिंगचे काम सुरू केले होते. परंतु आज सकाळी 4 वाजताच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने या भीषण अग्नितांडवात दुकान व गोडाऊनमधील संपूर्ण माल जळून खाक झाला. यात त्यांचे 40 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सदर घटनेनंतर अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते व अग्निशामक दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यात आली. त्यानंतर घटनास्थळी नायब तहसीलदार कदम साहेब, तलाठी अविनाश आडे, सरपंच महल्ले व पोलीस कर्मचारी हजर झाले होते आणि कर्मचाऱ्यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आला आहे.
मी GN Kadam, नायब तहसीलदार पुसद. आज सकाळी अंदाजे 4:15 ते 4:30च्या दरम्यान मला भ्रमंधून पोलीस पाटील आणि इतर नागरिकांचा फोन आला. इथे शेंबाळपिंपरी इथे गोपाल पेंदे यांच्या दुकानास आग लागल्याबाबत. तर मी ताबडतोब पुसद अग्निशामक दलाला पाचारण केलं आणि गावकऱ्यांनी आधीच आग विझवली होती. त्यानंतर अग्निशामक दलाने सुद्धा पूर्ण आग काबूत आणली व या आगीचा आत्ता पंचनामा केला. आगीत अंदाजे 40 ते 45 लाखाचं नुकसान झाल्याचं प्राथमिक अहवालात निदर्शनास आलं आणि आगीत जीवितहानी कुठल्याही प्रकारची झाली नाही व जे श्वान होते लहान पिल्ले कुत्र्याचे याची जातीचे, ते 4 श्वान मृत पावले.
मदत मिळण्यासाठी सर आपल्यातर्फे काय?
मदतीचे निकष कसे आहेत की आमच्या तहसीलमार्फत जे सानुग्रह अनुदान मिळते त्या याच्यात हे कुटुंब बसत नाही, कारण दुकानाला आग लागली. जर निराधार कुटुंब झालं तर आम्ही त्यांना सानुग्रह अनुदान देतो, परंतु यांना इन्शुरन्स असल्यामुळे यांनी सबब आमच्या पंचनामाचा आधार घेऊन इन्शुरन्स कंपनीवर क्लेम दाखल करण्यात यावा.
कमी.
माझं नाव गोपाल अरुण पेदे आणि हे जे मागचे जळालेले दुकान दिसत आहेत ते माझे आहेत सर्व. त्याच्यामध्ये मी plastic manufacturing, plastic wholesale, general store, daily needs आणि कोल्ड्रिंक्स आणि माझे पाळीव डॉग असा हा इथे मी असं कामकाज करत होतो. माझ्या मदतीला माझे आई वडील, भाऊ असे आम्ही तिघं चौघं मिळून हे काम करत होतो.
आग किती वाजता लागली साधारणतः?
आग सकाळी 3:30-4च्या दशात चालू झाली. माझे शेजारी गजानन गरड यांचा मला फोन आला, जळालेलं मध्ये दुकानमध्ये दिसत आहे म्हणून. तेव्हा मी लगेच आलो, पण ते प्लास्टिकचं मॅन्युफॅक्चरिंगचे जे बनलेला माल होता त्याच्यामुळं आग आम्हाला समजा आवरली नाही.
हां.
आम्ही दोघं तिघंच जण होतो. त्याच्यानंतर सगळे आलेच मदतीला, पण ती आग एवढी वाढली होती त्यामध्ये सगळं जळून खाक झालं. माझं खूप नुकसान पण झालेलं आहे याच्यामध्ये आणि माझ्यावर कर्ज पण आहे खूप. पण आता काय करावं, काही शासनानं मदत करावं अशी अपेक्षा आहे.
साधारणतः किती नुकसान झालं?
ते सगळं माल वगैरे, माझे कुत्रे, प्लास्टिकचा माल, दुकानचं शेड, हे सगळं 40-45 लाखपर्यंत नुकसान झालेलं आहे.
40-45.
पेदे या शिक्षित तरुणाने बँकेच्या लोनच्या आधारावर आपला जो छोटासा व्यवसाय उभारला, त्याला इतरांच्या धपक्यामुळे आग लागून जे नुकसान झालेलं आहे याची महसूल प्रशासनाने अहवाल पाठवून त्याला मदत मिळण्यासाठी सहकार्य करण्यासाठी कदम साहेब, NT आडेसाहेब तलाठी आणि पोलीस पाटील प्रशासन यांनी सहकार्य केलेलंच आहे. यापुढे सुद्धा सहकार्य करावं असं मी त्यांना गावकऱ्यांच्या वतीने सरपंच या नात्याने विनंती करतो.
प्रत्यक्षदर्शिनी म्हणून मी बापूराव कांबळे या ठिकाणी मला माहिती मिळाली, या त्या ठिकाणी आलो. आगीचं एवढं भयानक स्वरूप होतं की याच्यावर असं म्हणजे काय करावं काय नाही, घरच्यांचा एक रडण्याचा आवाज आणि आगीचे गोळे पडणं असं प्रत्यक्ष एवढं होतं की आम्ही कधी बघितलंच नव्हतं एवढी आग. आणि त्याच्यातले सामान, त्याच्यातले कुत्र्यांचा आवाज, हे खूप असं मनाला असं हेलावून सोडणारं होतं. सकाळच्या 4च्या तशात ही घटना घडलेली आहे आणि माहिती मिळाल्यानंतर सगळ्या गावातल्या लोकांनी त्याच्यात विठ्ठल पागिरी असो, गरड असो आणि दुसरे एक आमचे ST महामंडळामध्ये कंडक्टर, त्यांचं काय नाव येत नाही, अशा लोकांनी मधात जाऊन वाचवण्याचा प्रयत्न केला, सामान काही बाहेर काढलं. खूप भयानक नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानाचे मला तर वाटेना की किती नुकसान झालं असेल त्याचं. आता माननीय तहसीलदार साहेब आणि आम्ही सर्वांनी पोलीस पाटील यांनी बसून हे पंचनामा वगैरे केला. फक्त प्रत्यक्ष दर्शनी पाहून शासनाने त्यांना मदत करावी एवढीच अपेक्षा.